नमस्कार मंडळी, सुनीता लवांडेज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. संक्रांत स्पेशल कुरकुरीत तिळाचे लाडू कसे बनवायचे ते आज आपण पाहतोय. तर योग्य प्रमाणासह मिश्रण शेवटपर्यंत गरम आणि नरम राहण्यासाठी एक खास ट्रिक मी तुम्हाला सांगितलेली आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर तीळ भाजण्यासाठी मी नॉनस्टिकची कढाई गॅसवर ठेवली आहे. कढई शक्यतो जाडबुडाची आणि पसरट घ्यावी. तर सर्वात अगोदर एक वाटी तीळ मी भाजून घेणार आहे. वजनाने हे तीळ 200 ग्राम आहेत. तर कढई तापल्यानंतर आता गॅसची फ्लेम लो करायची आणि लो गॅसवर तीळ चांगले भाजून घ्यायचे. माझी कढई मोठी आहे आणि माझी क्वांटिटीसुद्धा कमी आहे, त्यामुळे मी एकाच बॅचमध्ये हे भाजून घेणार आहे. पण जर तुमचे तीळ जास्त असतील, जास्त प्रमाणात तुम्ही बनवत असाल तर दोन बॅचमध्ये तुम्ही हे तीळ भाजून घ्या. तर सतत हलवत हे तीळ आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तिळातून चटचट आवाज येऊ लागला आणि तीळ भाजल्याचा सुगंध येऊ लागला की आपले तीळ भाजले गेले आहेत असं समजावं. तर बघू शकता तिळाचा रंग बदललेला आहे. तर आता आपण तीळ काढून घेऊया. साधारण 7-8 मिनिट लागले मला हे तीळ भाजायला. आता त्याच कढईमध्ये अर्धी वाटी म्हणजेच 100 ग्राम शेंगदाणे आपण भाजून घेऊया. तर कढई गरमच आहे, लो गॅसवर शेंगदाणे आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे आहेत. हवं तर तुम्ही यापेक्षा थोडे शेंगदाणे जास्त घातले तरी चालेल. तर शेंगदाण्याची साल तडकेपर्यंत मंद गॅसवर आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचेत. तिळाच्या निम्मी आपण शेंगदाणे घेतलेले आहेत. तर बघू शकता शेंगदाण्याचा रंग कसा बदललेला आहे. तर इतपत आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तर आपले शेंगदाणे भाजून झालेले आहेत. तर ते आता मी खोलगट भांड्यामध्ये काढून घेते आणि याला जरा थंड व्हायला ठेवून देते. शेंगदाणे थंड झाल्यावर असं बत्त्याने किंवा वाटीने किंवा फुलपत्राने असं रगडून घ्यायचे, म्हणजे मग त्याची साल व्यवस्थित निघते. असं खोलगट भांड्यात केलं की मग शेंगदाणे बाहेर उडत नाहीत. तर हे बघा, शेंगदाण्याची साल मी काढून घेतली आहे. आता हलकंसं कुटून याची जरा जाडसर भरड करूयात. फार बारीकही करायचं नाही, शेंगदाणे साधारण असे झाले पाहिजेत. चला आता शेंगदाणे आणि तीळ एकत्र करून ठेवूयात. आता त्यानंतर गॅसवर कढईमध्ये 1 टेबलस्पून तूप घालायचं. आता ह्या तुपामध्ये 1 वाटी बारीक चिरलेला गूळ घालायचा. जेवढे तीळ होते तेवढाच गूळ सुद्धा घालायचा. गूळ विरघळण्यासाठी चमचाभर पाणी यामध्ये घालायचं, म्हणजे मग गूळ करपत नाही. गूळ फोडून न घेता बारीक कापून घालायचा, म्हणजे मग पाक बिघडत नाही. गुळाचे जर खडे घेतले तर गूळ वितळायला जास्त वेळ लागतो आणि मग पाक जास्त शिजला जातो आणि मग काय होतं, लाडू बिघडतात. बघा मिनिटभरातच गूळ पूर्ण वितळला आहे. आता याला उकळी आली की गॅस एकदम कमी करायचा आणि पाक उकळू द्यायचा. तर बघा पाकाला कसा फेस आलाय. उकळी आल्यानंतर याला मी थोडंसं शिजू दिलंय. तर आता आपण पाक चेक करूया. त्यासाठी थोडासा पाक पाण्यामध्ये घालून त्याची गोळी बनते का ते पाहायचं. याला लगेचच चेक करायचं नाही, थोडं याला थंड होऊ द्यायचं. तोपर्यंत हा पाक हलवत राहायचं. मिनिटभर हा पाक थंड झाल्यानंतर बघा पाक पसरला जातोय, याची गोळी बनत नाहीये आणि हा खेचला सुद्धा जातोय. याचाच अर्थ पाक अजून झालेला नाहीये. अजून याला आपण 2-3 मिनिट शिजू देऊया. तसं तुम्ही याला दर 1-2 मिनिटानंतर चेक करू शकता. तर 2-3 मिनिट पाक शिजल्यानंतर परत मी आता चेक करते.
बघा याची पहिल्यापेक्षा आता जरा गोळी बनते, पण हा अजूनही खेचला जातोय. तर याला अजून आपण 1-2 मिनिट शिजू देऊया. परत मी 2 मिनिट पाक शिजू दिलेला आहे. आता परत आपण चेक करूया. आता हे पहा, याची गोळी बनतीये आणि पाण्यात टाकल्यावर बघा कसा याचा टणकन आवाज येतोय. असा आवाज यायला पाहिजे. इतपत पाक आपल्याला शिजू द्यायचा आहे. आता यामध्ये पाव चमचा इलायची पावडर आणि चिमूटभर सोडा घालायचा. हाच तो सिक्रेट पदार्थ आहे ज्यामुळे लाडू खुसखुशीत होतात, अजिबात चिकट होत नाही, खाताना दाताला चिटकत नाहीत. चला आता यामध्ये तीळ आणि शेंगदाण्याचं मिश्रण घालून पटकन मिक्स करूया. गॅसची फ्लेम लोच आहे, गॅस बंद केलेला नाहीये. तर मिश्रण मिक्स करून झालंय. याला इतपतच घट्ट ठेवायचं, फार पातळ ठेवू नका. तर इकडे पहा, दुसऱ्या गॅसवर मी पाणी गरम करायला ठेवलं होतं. यावर ही कढई ठेवून द्यायची. म्हणजे मग काय होतं, गरम पाण्यामुळे शेवटपर्यंत हे मिश्रण कोमट आणि सैलसर राहतं. फक्त एकच लक्षात ठेवा की वरच्या कढईचं बूड ह्या पाण्याला चिकटलं पाहिजे. आता त्यानंतर मी तेल लावलेल्या ताटामध्ये गोल चमच्याने हे मिश्रण काढून घेते. असं चमच्याने मिश्रण घेतलं की एकसारखे लाडू होतात, दिसायलाही छान दिसतात. हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि एक एक गोळा घेऊन लाडू वळवायचा. हाताला पाणी लावल्यामुळं चटका बसत नाही आणि पाहिजे तसं आपल्याला लाडू वळता येतो. नाहीतर काय होतं, मिश्रण गरम असलं की आपल्याला व्यवस्थित शेप देता येत नाही. तर अशाच पद्धतीने उरलेलं कढईतलं मिश्रण घेऊन सर्व लाडू वळून घ्यायचे. तर मिश्रण जर खूपच थंड झालं किंवा कोरडं झालं तर परत गॅस चालू करून मिश्रण जरा गरम करून घ्यायचं. तर शेवटचा लाडू वळेपर्यंत हे मिश्रण सैलसर राहतं. तर बघा, शेवटचा लाडूसुद्धा वळता आलेला आहे. तर अशाच पद्धतीने सर्व मिश्रणाचे मी छोटे छोटे लाडू वळून घेतले आहेत. तर हे साधारण 50 लाडू तयार झालेले आहेत. 200 ग्रॅम तीळ आणि 200 ग्रॅम गुळापासून एवढे सारे लाडू तयार झाले आहेत. तर रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड शेअर जरूर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. बाय.